सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात गेला आहे. धक्कादायक जबाब नोंदवल्यामुळे या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं वाचणं आता शक्य नाही. नेमकं काय घडलंय आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, महाराष्ट्र न्यूजवरती आपलं स्वागत आहे. खंडणी प्रकरणामध्ये अडथळा आणल्यामुळे संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणात जवळपास आठ ते नऊ जणांवरती आरोप झालेले आहेत. या सगळ्यांचा म्होरक्या वाल्मिक कराडच आहे असं सीआयडीने म्हटलेलं आहे. संतोष देशमुखांना न्याय मिळवण्यासाठी महाराष्ट्रभर मोर्चे झाले आणि या प्रकरणामुळे महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली आणि त्यानंतर या प्रकरणातले जवळपास आठ आरोपी आता ताब्यात आहेत. या प्रकरणामध्ये सीआयडीने आपलं आरोपपत्र सुद्धा दाखल केलेलं आहे. ही चार्जशीट मजबूत करण्यासाठी काही जबाब अतिशय महत्वाचे आहेत. कराडने आवदा कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडे खंडणी मागितली होती आणि या बाबतीतलेच काही जबाब घेण्यात आलेले आहेत. एकदा दोनदा नव्हे तर तब्बल सहा वेळेस खंडणी मागितल्याचा आता जबाब नोंदवण्यात आला आहे आणि म्हणूनच आता वाल्मिक कराड आणि त्याची टोळी अडचणीत आलेली आहे. कर्मचाऱ्यांच्या जबाबामुळे आता त्याचं वाचणं शक्य नाहीये. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.